नेहमीच माणसाच्या गर्दीने गजबजलेला आमचा तिरंगा चौक गेलं पंधरा दिवस झालं चिडीचूप झालाय. जसं की चौकाला मरणच आलंय. चौक यासाठी म्हणायचं की चारी बाजूने येणारे मोठाले रस्ते, रस्त्याच्या कडेला असणारे अनेक दुकानं आणि खरेदीसाठी येणाऱ्या बाया बापड्यांची गर्दी, मध्येच रस्त्यावरचा शेणाचा पो टाकणाऱ्या गाया वासरू, बरोबर रस्त्याच्या मध्येच बसलेली गाढवं, एसटीची वाट बघत बसणारे प्रवासी, कॉलेजची पोरं पोरी आणि उगाच टवाळक्या करत हिंडणारी टवाळ पोरं, आणि या सगळ्यांच्या भाऊगर्दीत केळं घ्या केळं म्हणून आरडणारा, डोक्यावर गोल टोपी घातलेला आणि पाठीवर भला मोठा तिरकोनी गमछा टाकलेला, डोळ्यात सुरमा घातलेला गाडीवाला आरिफ बागवान. या सगळ्या गोष्टी आठवण्याचं कारण काय, तर गेले पंधरा दिवस झालं देशात कोरोना नावाच्या साथीच्या रोगाने थैमान घातलं या, आणि आपल्या देशात या रोगाचा संसर्ग होऊ नये म्हणून सरकारने संचारबंदी जाहीर केली या. म्हणजेच कोणीही घराबाहेर जायचं नाही, घरातच खायचं प्यायचं, सगळ्यांनी घरातच राहायचं. जर बिनकामाचा कोणी घराबाहेर दिसला तर पोलीस दादा त्याला गुरा ढोरावानी मारत्यात. आमच्या तिरंगा चौकाच्या पाठीमागं भलं मोठं पटांगण आहे. या पटांगणात अनेक वर्ष अनेक कुटुंब झोपड्या करून राहतात. ह्या कुटुंबांचा आणि आमच्या गावाचा तसा काही संबंध नाही म्हणा. याच झोपड्यात भारत आणि मोहन शेजारी शेजारी राहत्यात. दोघे पण अडाणी, अज्ञान, पण अंगात लई कला. ही लोक लांब कुठून तरी काळा भिन्न पाषाण आणतात आणि त्या पाषाणापासून वरवंटा, पाटा, खलबत्ता, उखळ, जातं बनवत बसतात. जेव्हा बघेल तेव्हा ही कुटुंब सदान कदा माना खाली घालून हातोडा छन्नीनं त्या पाषाणासोबत खेळताना दिसतात. त्या पाषाणाला आकार देत त्याला ठोकं घालत बसलेले दिसतात. तर त्यांच्या घरातील बाया माणसं डोक्यावर पाटा वरवंटा घेऊन त्या जिन्नसा विकायच्या म्हणून भटकताना दिसतात. प्रत्येक कुटुंबात नवरा बायको, घरात असणारी दोन चार शेंबडी पोरं, झर्र झालेल्या म्हाताऱ्या कोताऱ्या. या म्हाताऱ्यांच्या अंगावर धड कापड नाही ना चोपड. तीच गत लेकरांची. लेकरांच्या पण अंगावर काही नाही. अशा अवस्थेत ती सदान कदा दिसत असतात. या लेकरांनी कधी आंघोळ्या केल्या असतील ते देवच जाणे. सदान कदा गळणारी नाक, त्यातून बाहेर येणारा शेंबूड, कायमच पण आ वासून रडणारी पोरं दिसायची कधी कधी. हीच लेकरं एकमेकांच्या मागं पळताना, घाण भाषेत शिव्या देताना, मोठ्यांना रडताना पण कधी कधी दिसायची.
भारत मोहनला सांगत होता, कोणीतरी मोठ्या साहेबांना म्हण घराबाहेर निघायचं नाही असा आदेश दिलाय. म्हणून सकाळी उठून बघतो तर रस्त्यावर बघील तिकडे पोलीस आणि पोलीसच उभा राहिलेलं, हातात काठी घेऊन. पोलीस कुणालाच घराबाहेर पडू देना झाल्यात आणि कोणी घराबाहेर पडलं तर त्यांच्याकडे असणाऱ्या प्लास्टिकच्या काठीनं नुसतं पाठीवर आणि ढुंगणावर काळं निळं वर उठस तर मारत्यात, असं भारत मोठमोठ्यानं हसत मोहनला सांगत होता. पण त्याला काय माहीत याचा प्रसाद त्याला पण मिळणार आहे म्हणून. पुढचं मरण त्याला माहीत नव्हतं. या दोघांच्या बायका पाषाणाच्या जिनस डोक्यावर घेऊन शहरात आणि आजूबाजूला असणाऱ्या खेड्यापाड्यात विकायला जायच्या. दिवसाकाठी शे दीडशे रुपये जमा व्हायचं, कवा कवा तर ते सुद्धा जमा व्हायचं नाहीत. या मिळालेल्या पैशातच संध्याकाळची चूल पेटायची, तवा कुठं पोटाला चार घास मिळायचं. पण गेल्या पंधरा दिवसापासून हाताला काम नाही, घराबाहेर पडायचं नाही, गाठीला पैसा नाही आणि सगळ्यात म्हणजे गावात मदत करावी असा मनुष्य नाही. याचं कारण असं की आपलं काम भलं आणि आपलं घर भलं अशी अवस्था असणारी झोपड्यातली माणसं, अशांना बिकट वेळी मदत तरी कोण करल आणि का करल? जर आपली या समाजाशी देणं घेणं नाही तर ते का तुमच्याकडे येतील आणि तुम्ही तरी का म्हणून जाल? गेल्या पंधरा दिवसात तर रस्त्यावर चीट पाखरू दिसेना झालंय. रस्त्यावर एक पण वाण्याचं किराणा दुकान उघडं दिसत नाही. काय खाऊ माणसानी, असं भारत मोहनला सांगत होता. घरात पीठ नाही, मीठ नाही, त्याल नाही. हाय तेवढा रेशनचा तांदूळ होता, तो पण गेल्या बाजारी आणलेला, तेवढ्यावर कसं बसं भागवतो. या अशा आज पण एखादं दुकान उघडलं तर त्या दुकानदाराला द्यायला पैका नको, आणि उधारीवर द्या म्हणलं तर दुकानदार म्हणतो म्या तुला ओळखत नाही. आता काय माणसानं मरावं काय, अशी हालत झालती. भारत आणि मोहन हातावर हात पिटत रस्त्याकडे दिवसभर टकाटका बघत बसतात. मनात एकच विचार, कधीही संचारबंदी उठल. दिवस रात्र लेकरं रडतायत, पोटाला काय नाही म्हणून त्यांच्याकडे बघणं होत नाही. गप बस म्हणून मारायचे तरी किती, म्हणून मारायचं पण सोडून दिलंय. त्यांचं तरी काय चुकतंय म्हणा. लेकरांना आणि जित्राबांना काय कळतंय असं म्हणून आपणच आपली समजूत घालून घ्यायची आणि भला मोठा पाण्याचा घोट घेऊन गप्प पडायचं. अशातच कोणीतरी आला आणि म्हणाला, आज रात्री टाळ्या आणि थाळ्या वाजवायच्या आपल्या पोलीस दादा आणि डॉक्टर देवासाठी.
पोलिसाचं नाव काढलं आणि दोन दिवसापूर्वीचा प्रसंग आठवला. पाण्याची घागर भरून आणायला रस्त्यावरच्या नळावर गेलो होतो. तवा बिनकामाचा का फिरतो म्हणून पोलिसाने फिरवून ढुंगणावर घातलेली काठी आठवली. जागा पार निळी काळी झाली होती. म्या कसं नुसतं गालातल्या गालात हसतच म्हणालो, सगळेच वाजवतात तेव्हा आपण पण वाजवूया टाळ्या आणि थाळ्या. पण मनात विचार आला, आपली पोरं तर रोजच ताटात काय नाही म्हणून जोरात थाळ्या वाजवतातच की, त्यात काय नवीन आहे आपल्याला. म्हणून त्या रात्री लई जोरानं ताटल्या वाजवल्या. वाटलं बंदी उठल म्हणून, पण कशाचं काय. दुपारी दुपारी इंद्री ओरडत आली. कुण्या साहेबाला म्हण आपण सगळे एक आहोत अन जगाला आपली एकी दाखवण्यासाठी प्रत्येकानं आपल्या दरवाजात दिवा लावायचा आहे असं सांगितलंय. म्या म्हणलं, आपल्या झोपडीला कुठं आहे दरवाजा? तेव्हा ती म्हणाली, तुझं तर काहीतरीच असतंय बघ भावा. खरं तर आमच्या झोपडीत अजून पातूर लाईट आलीच नाही. रोज तर घासलेचा दिवा लावतोय, तेव्हा कुणाला नाही दिसली आमची एकता, आमची एकात्मता. म्हणलं सगळी लावत्यात देशासाठी, देशाच्या भल्यासाठी, आपण पण लावायला काय जातंय. रोज घासलेटाचा दिवा आपल्या झोपडीत लावतो, पण आज भारत मातेसाठी गोड्या तेलाचा दिवा लावू म्हणून बायकोला सांगितलं. असं सांगताच तिनं चांगल्या शेलक्या शिव्या आसडल्या. म्या म्हणलं, कालवण आज बिगर तेलाचंच कर, पर दिवा मात्र गोड तेलाचाच लावला पाहिजे. बिचारी ती तर काय करणार म्हणा, माझा ऐकल्याशिवाय तिला तर पर्याय कुठं हाय. वाटलं दिवा लावला तर उद्यापासून बंदी हटल आणि आपल्या पोटापाण्याचा प्रश्न सुटल. पण कुठलं काय आणि कशाचं काय. आज दुपारी गावातलं पुढारी भली मोठी गाडी घेऊन पांढरे शुभ्र कपडे घालून डोळ्यावर काळा चष्मा लावून आलेलं. त्यांच्या मागं दहा पंधरा लोकांचा म्हणजे कार्यकर्त्यांचा घोळका उभा होता. त्यांच्या हातात किराणा मालाच्या पिशव्या होत्या. त्या पिशव्यात मीठ, पीठ, टमाटे, वांगी, बटाटे, मिरच्या, तेलाची पिशवी, चटणी, चहापत्ती आणि साखर दिसत होती. अनेक जिन्सा पाहून तोंडाला पाणी सुटलं. वाटलं आज तरी पोट भरून खायला मिळेल. म्हणून आशाळभूतपणे मी एका वळीत आणि बायको एका वळीत उभा राहिलो. एक एक फूट अंतर सोडून लांब लांब उभा राहिलो आणि अशातच माझा नंबर आला. मला वाटलं मला पण आज मोठाली पिशवी मिळणार, पोटभर जेवायला मिळणार. पुढारी साहेब फोटो काढण्यात मग्न होता. तेवढ्यात एक कार्यकर्ता म्हणाला, मालक तो आपला मतदार नाही, त्याचं नाव मतदार यादीत नाही, त्याचा काय आपल्याला उपयोग नाही.
तसा मालक फोटो काढता काढता जागेवरच थांबला. मला म्हणाला, हो बाजूला घ्या पाण्या, घेऊ द्या दुसऱ्याला पिशव्या. आणि पट दिसणं माझ्या हातातली पिशवी हिसकावूनच घेतली. मी लई गयावया केली, लई रडत सांगितलं, मालक काहीच नाही पोटाला, दोन दिवस झालं पोटाला काय नाही. पण त्या काळा चष्मा घातलेल्या पुढाऱ्याला माझी दया आली नाही. मी लई रडत्याला बघून त्याच्या अर्धांड कार्यकर्त्याने माझ्या दंडाला धरून घस्स दिशी मला रांगेतून बाजूला काढलं. तरी पण मनात आशा होती, एखादी तरी पिशवी दिल पुढारी. पण कुठलं काय, सगळ्या पिशव्या संपल्या आणि पुढारी आणि कार्यकर्ते फोटो काढून हसत हसत भारत माता की जय म्हणत गाडीतून वेगानं निघून गेले. म्या मात्र भरल्या डोळ्यानं त्यांच्या गाड्या लांब जाऊस्तवर त्यांच्याकडे बघत होतो.